शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण 2004च्या बॅचचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो की हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. कारण संसाराच्या गाड्यामध्ये अडकून पडल्यानंतर असा निवांत क्षण मला असं वाटतं आला नसेल. आणि हा हेरण्यासाठी बऱ्याच लोकांनी सांगितलं की 2-3 महिन्यापासून त्यांनी प्रयत्न केले. हे कॉन्टॅक्ट करणं, एकत्र आणणं ही साधी सोपी गोष्ट नाही. प्रत्येकाचं फोन नंबर मिळवणं, त्याचं आयोजन करणं, त्यानंतर त्या सर्वांना आजचा दिवस म्हणजे फ्री मिळणं हा योगायोग आहे. तरीही इतक्या अडचणीतून मात करून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना, तुमचे जे लीडर किंवा तुम्ही सर्वजण, तुम्हाला धन्यवाद देतो. या ठिकाणी धकाधकीच्या जीवनामध्ये एक दिवस तुम्ही जे म्हणले हसी मजा किंवा हसी करून आजचा आनंदी दिवस घालवायचा आहे, हे तुम्ही तुमच्या भाषणामधून व्यक्त केलेलंच आहे, खरोखर आहे. तुम्ही 10वीची परीक्षा दिल्यानंतर आपण आपापल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निघून गेला. कधी कोणाच्या भेटी नाही, गाठी नाही. जर झाल्यास तर एखाद्या विवाहाच्या प्रसंगात, एखाद्या नातेवाईकाच्या काही समारंभात, त्या मोजक्याच, सर्वांच्या भेटी नाही. परंतु या योगाने तुमच्या सर्वांच्या भेटी या ठिकाणी तुम्ही आयोजित केल्या. खरोखर तुमच्या जीवनामधला तो भाग्याचा क्षण आहे. या ठिकाणी तुमच्यापैकीचे काही चिमुकले या ठिकाणी आलेले तुमचेच, ते तर म्हणतील असा कार्यक्रम आपण आता भविष्यात करणारच आहोत. आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला म्हणतील, वा आई, फार छान कार्यक्रम झाला, कशाचा कार्यक्रम होता, म्हणजे असं विचारतील ते. त्यासाठी तुम्ही आहे त्या क्षेत्रात तुम्ही चांगलं काम करता. मी तुमचा परिचय घेण्याचं जे संयोजकाला सांगितलं त्याचा हेतू झाला होता. तुमचा परिचय घेत असताना तुम्ही प्रत्येकाने तुम्ही काय करता, कोणत्या पदावर काम करता हे सर्व सांगत होता. सांगता सांगता काही महिला असं म्हणाल्या, मी गृहिणीच आहे, गृहिणीच आहे, च हा शब्द लावला. म्हणजे त्यांना थोडं वाटलं तसं की कोणी शिक्षिका आहे, कोणी बिझनेसमन आहे, कोणी काही नाही. पण त्या उद्देशाने तुम्ही वागू नका. तुम्ही गृहिणीच आहात म्हणून म्हणजे याचा अर्थ तुम्हाला यांच्यापेक्षा जास्त वेळ तुमच्या मुलांना देण्यासाठी मिळणार आहे आणि तो तुम्ही दिला पाहिजे.
कारण आजकाल आता सरांनी सांगितलंच, शाळेवर पूर्णपणे विसंबून राहू नका पालकांनी. खेडी गायब झाली. घोडक्या सरांनी सांगितलं, शिकला तो शिकला, नाही शिकला तो बसला. काय गरज नाही, कारण हे शासनाचं धोरण आहे आणि पालकांची प्रवृत्ती. आपण आपली प्रवृत्ती थोडीशी बदला. आपला मुलगा घरात अभ्यास करताना तो काय अभ्यास करतो याकडे प्रत्येक गृहिणीने लक्ष द्या. होतं काय, मला काय समजतं त्याच्या अभ्यासक्रमातलं असं बोललं जातं, परंतु तो काय करतो कमीत कमी त्या कोरोनापासून ते एक नवीनच फॅड आला आता, ते मोबाईल आले मुलांच्या हातात, ऑनलाईन फॅडमध्ये इतकं विचित्र काम झालेलं आहे. म्हणजे आहे ते चांगलंही आहे आणि वाईट आहे, पण वाईट कशामुळे म्हणतो मी, मुलगा तुमचा मोबाईल घेतल्यानंतर खरोखर अभ्यासच करतो का काही अन्य बघतो, ते पाहण्याची सोय सुद्धा तुमच्या जवळ नाही. त्यामुळे त्याच्याकडे वेळोवेळी लक्ष देणं, जे नोकरीला आहेत, बिझनेसमध्ये गुंतलेले आहेत, तर त्यांना तर वेळ देणं थोडं अशक्यता आहे, कारण ते दिवसभर त्या नोकरीच्या आणि बिझनेसमध्येच असतात. परंतु ती घरी आहे, गृहिणीच आहे, त्यांनी मात्र त्या वेळेचा चांगला सदुपयोग करा आणि तुमच्या मुलांच्या शिक्षणाकडे चांगलं लक्ष द्या. आता हा झाला एक भाग. आयोजन करताना या ठिकाणी बऱ्याच लोकांना या ठिकाणी, आता मला संख्या माहीत नाही, परंतु बघा महिलांची संख्या जास्त आहे. यावेळेच्या कार्यक्रमामध्ये मला वेगळं वाटलं, इतर कार्यक्रमामध्ये थोडं वेगळं होतं, मुलांची संख्या जास्त होती, मुलींची संख्या कमी होती. पण आज मुलींची संख्या जास्त आहे, मुलांची संख्या कमी आहे. आता त्या वर्गात ती सिच्युएशन काय होती हे त्यावेळेस माझ्या लक्षात नाही, हा असू शकेल, परंतु त्यातल्या त्यात सरांनी जे बोलले, जे शेतकरी आहेत, जे नोकरीला नाहीत, अशा विद्यार्थ्यांमध्ये एक न्यूनगंड निर्माण होतो तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर, की आपण जर तिथं गेलो तर आपण तर काही करत नाही, आपण शेतकरी आहोत, मग हे चांगले कोणी नोकरीला आहात, चांगल्या पद्धतीने बिझनेसमन आहात, मग आपण कशाला जायचं तिथं. तर हा हेतू त्यांनी मनात ठेवायला नाही पाहिजे. या ठिकाणी आल्यानंतर त्यांना उकल झाली असते. शेती म्हणजे काही निकृष्ट कनिष्ठ असं काम नाही, ते प्रयाग काकड्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलंच आहे. प्रयाग आमच्या नात्यातली आहे, त्यामुळं ती किती धडपड करते शेतीसाठी हे मला माहीत आहे. आणि शेतीमध्ये काहीच मिळत नाही असाचा भाग नाही, बरोबर आहे. आता तिच्याकडे सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहे म्हणून त्या पद्धतीने तिने केलं. काही लोकांकडे ते निसर्ग लहरीमुळं त्यांना ते साथ देत नाही असाही भाग होतो. परंतु तिने जे सांगितलं की मी काय काय कष्ट करते, मजूर आजकाल मिळत नाही, परंतु ती मजूर मिळवण्यासाठी काय काय क्लुप्त्या, त्याला काय म्हणतो, काय काय योजना आखते, ते तिने त्यामधून स्पष्ट केलं. तर अशा निकडीच्या प्रसंगी शेतीत नाही, कोणत्या व्यवसायात असो, कशात असो, त्या पद्धतीने आपण त्यातलं सोल्युशन काढलं पाहिजे. आणि त्या सोल्युशन प्रमाणे आपण जर काम केलं तर नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये आपण कुठेही कमी पडणार नाही. तिने एक सांगितलं की तिचे मिस्टर काही शेतात येऊनही पाहत नाही, काही होत नाही, पण ते तिच्या मिस्टरांचा त्यांना 100% पाठिंबा आहे. लाखोचा उलाढाल कृषी सेवा केंद्र आहे तिच्या मिस्टरच्या गोळेगावला, त्यामुळे त्यांना तर वेळ देता येत नाही, सर्वस्वी जबाबदारी तिच्यावरच आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे एक शेतकरी, सर्वांनी सुद्धा कौतुक केलं, मीही कौतुक करतो तिचं, कारण एक शेतकरी महिला या ठिकाणी येऊन तिने तिचे मनोगत व्यक्त केलं, ती काय करते हे तिने सांगितलं. खरोखर मुलांनी सुद्धा शेतकरी जरी असले तरी यानंतर तुम्ही पुन्हा कॉन्टॅक्ट करा त्या मुलांशी की बाबा तू का आला नाही, आपलं जे स्नेहसंमेलन होतं त्यामध्ये तू यायला पाहिजे होतं. ते वेगळं कारण सांगतील तुम्हाला, टाळून देण्याचं कारण सांगतील. परंतु आताही तुम्ही जे लिस्ट तुम्ही तयार केली, जे ग्रुप तुम्ही तयार केला, त्या ग्रुपमधून प्रत्येकाच्या सुखदुःखासाठी तुम्ही झटा. हा ग्रुप फक्त आजच्या दिवसापुरतं स्नेह म्हणजे मिलन झालं आणि आजचं जेवण वगैरे झालं एवढा हेतू मनामध्ये ठेवू नका. या ग्रुपमध्ये चांगलं काम असो, लग्न सोहळे असो किंवा एखाद्यावर वाईट प्रसंग आला असेल तर तुम्ही सर्वांनी त्याला धावून जा. आणि तसं जर तुम्ही केलं तर फार मोठं योगदान तुम्ही समाजासाठी उचलतात असं म्हणता येईल. या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्याच्या त्याच्या आवडीनुसार शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी मुलांनी सुद्धा आणि मुलींनी सुद्धा वाटचाल केलेली आहे. चांगलं आहे. आता आम्ही सर्वांना ओळखू शकत नाही, जे मोजके आहे समाधान सारखे, योगेश सारखे. योगेशनं सांगितलं बँकेतला किस्सा माझा, परंतु माझा हेतू असा असतो की जोपर्यंत एखादं काम नडत नाही तोपर्यंत कशाला कोणाला त्रास द्यायचा. मला दिसला होता तो, परंतु माझं काम इतकं हार्ड नव्हतं की मी त्याला योगेशला म्हणावं की हे काम करून दे. हा, खरोखर काही काम अडलं म्हणजे असं असेल की त्याला आपल्याकडून जमतच नाही, मग योगेशची नक्कीच मदत घेतली असती. आणि तीच खरी पावती आहे आमची. आम्ही वेगवेगळ्या कोणत्याही ऑफिसला जाऊ द्या, आम्हाला माहित नसतं त्या ऑफिसमध्ये आपला हा विद्यार्थी आहे आणि आम्ही ओळखू शकत नाही, कारण प्रत्येकानं तेच सांगितलं, मुलींना तर नाहीच नाही. ज्या मुली कॉन्टॅक्टमध्ये आहे म्हणजे भेटीगाठी, कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे भेटीगाठी, लग्न समारंभ किंवा काही वेगवेगळे समारंभ असतील त्याच फक्त आपण ओळखू शकतो. कारण तुमच्यामध्ये 10वीचं वर्ष यामध्ये आणि आज 20 वर्षानंतर तुमच्या चेहऱ्यामध्ये, तुमच्या ठेवणमध्ये फार मोठा बदल झालेला असतो. आणि मग आपण शेजारून जरी गेलो तरी ती विद्यार्थिनी म्हणू शकते, सर माझ्याशी काही बोललेच नाही. परंतु सरांनी 75% एखाद्या वेळा ओळखलं नसेल, ओळखलंही असेल तर समजा त्याच्या मनात शंका असेल की तीच मुलगी काही ज्या ओळखीच्या आहे त्या ओळखू शकतो. सीमा मला एकदा भेटली होती औरंगाबादला एका शाळेमध्ये. आम्ही पुढे बोललो, तू कसं काय इथे नोकरी लागली का वगैरे वगैरे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्या ओळखीच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या एका प्रसंगामध्ये ती मला भेटली होती इंग्लिश स्कूलमध्ये. आम्ही विचारलो होतो काय करता मी, तिने सांगितलं होतं इव्हेंट वगैरे आम्ही करतो. म्हणजे अशा भेटीगाठी झाल्या तर ओळख असते, भेटीगाठी जर नसेल तर ओळख नसते. मग ती विद्यार्थिनी असो किंवा विद्यार्थी असो. विद्यार्थी सुद्धा बरेच आता 20 वर्षानंतर त्यांच्यामध्ये बदल झालेला असतो. जे नेहमी नेहमी भेटतात ते ओळखीचे असतात, परंतु जे नेहमी नेहमी भेटत नाही त्यांची ओळख तुम्ही आम्हाला ओळखू शकता, कारण आमच्या चेहऱ्यामध्ये काही बदल झालेला नसतो. परंतु तुमच्या चेहऱ्यात, तुमच्या राहणीमानात, तुमच्या समजा जडणघडणीमध्ये बदल झालेला असतो, त्यामुळे आम्ही तुम्हाला ओळखू शकत नाही. त्याबद्दल आम्ही खंत व्यक्त करतो. कारण जसं आता माझं तर एक विशेष होतं, माझ्या हातून समजा 250 विद्यार्थी दरवर्षी बाहेर पडत होते दहावीचे. जे वर्ग शिक्षक होते त्यांना लिमिट होतं 50 विद्यार्थी, त्यामुळे माझ्यापेक्षा त्यांची आकलन शक्ती समजा जास्त होती असं म्हणायला हरकत नाही. कार्य करीत असताना आज तुम्ही ज्या पदावर, तुम्ही बऱ्याच वक्त्यांनी आता सांगितलं की आज तुमच्यामुळे आम्ही इथं आहोत, तिथं आहोत, तर हरकत नाही. आम्ही काम करत असताना आम्ही चांगलं काम केलंच, परंतु तुम्ही त्याचा चांगला सदुपयोग घेतला, तुम्ही अखंड मेहनत घेतली, तेच विद्यार्थी पुढे गेले. मी कार्य करत असताना आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की कठोर शिस्त, ज्याला काय म्हणतो आपण कडक शिस्त. आता प्रमुखाला तसं ठेवल्याशिवाय संस्था चालतच नाही. जर त्याला सरांनी सांगितल्याप्रमाणे जर त्याला तसं ठेवलं नाही, आता कदाचित माझे जे सहकारी होते, मी आजही त्यांची माफी मागतो की ठीक आहे, त्यावेळी माझ्याकडून काही कठोर निर्णय झाले असतील तर हरकत नाही, परंतु त्या कठोर निर्णयामुळं आपले काही विद्यार्थ्यांचे जीवन जर चांगल्या पद्धतीने मार्गी लागले असेल तर त्या कठोर निर्णयाचाही मला आनंदच वाटतो. आणि खूप चांगला संच माझ्या सोबतीला होता माझा सहकारी शिक्षक वृंद, त्यामुळे एकट्याचं काम नसतं, खूप चांगला संच माझ्या सोबतीला होता. आणि आम्ही कैलासवासी दादासाहेब काळोदकर, आता तुम्ही जे आदरयुक्त भीती भीती म्हणता, दादासाहेबांची रिकामी गाडी गेली तर आम्ही घाबरायचो. गाडीत कोणी आहे का नाही हे पाहायचो नाही, रिकामी गाडी गेली तरी आम्ही घाबरायचो. तसंच सरांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्यामध्ये सुद्धा आमची आदरयुक्त भीती होती, त्यामुळेच तुम्ही चांगल्या वाटचालीला सामोरं जाऊ शकलात.
आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण तुमच्या मुलाबाळांना लाड असतात. आता एका वक्त्याने सांगितलं की एकुलता एक मुलगा असतो, अमुक असतो, लाड जरूर करा, परंतु त्याचबरोबर त्यांना शिस्त लावण्याचंही काम करा आणि त्या पद्धतीने आपल्या पाल्यांकडे जरूर लक्ष द्या. मला त्यातलं काही कळत नाही, किती फीस लागते फक्त तेवढं घे आणि नंतर तू दररोज शाळेत जा असं म्हणू नका. आपल्याला जरी कळत नसलं तरी चौकशी, घोडके सरांनी सांगितलं तसं त्याची चौकशी करा घरी आल्यानंतर आणि त्याच्या शिक्षकाकडे कमीत कमी एखादा दिवस द्या आणि त्याची चौकशी करत राहा, कारण ही काळाची गरज आहे. आणि आता तर पहिल्यासारखं नाही, इतकं म्हणजे कॉम्पिटिशन झालं, पॉइंट पॉइंट. पूर्वी होतं काही नाही, किती टक्के मिळाले, 80 मिळाले, 75 मिळाले, 60 मिळाले. आता पॉइंट पॉइंटचं स्पर्धा आहे. ती स्पर्धा जिंकण्यासाठी आता तुमचा प्रवास 10वी नंतर 20 वर्षापर्यंत गेला म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांचं जे मार्गदर्शन ज्याला म्हणतो आपण, आमचं मार्गदर्शन तुम्ही आतापर्यंत ऐकलं, त्याप्रमाणे वाटचाल केली, परंतु पुढचं तुमच्या मुलांचं जे मार्गदर्शन आहे ते मुलांचं तुम्ही चांगलं मार्गदर्शन चांगलं करा. तुम्हीही समाजामध्ये चांगले आदर्श नागरिक बना आणि त्यांनाही उच्च शिक्षण देऊन त्यांनाही समाजामध्ये चांगलं आदर्श असं नागरिक बनण्यासाठी तयार करा, एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी तुमच्याकडून करतो. आणि अगोदरच सांगितलं मी की अशा पद्धतीने एकमेकांना सहवासात राहत चला. जे गरज असेल खरोखरची गरज मात्र, नाही तर आपल्याकडे गरज अशी असते, गरज घेतली परत तो गरजवंत नंतर पाठीमागच्याला फिरून न पाहणं हाही तितकंसं बरोबर नाही, परंतु त्याला समज देणं हे सुद्धा तुमच्या ग्रुपचं काम आहे. तर या पद्धतीने असे तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला बोलवलं. जसं तुम्ही सांगितलं की बा आम्ही सत्कार वगैरे केला तुम्ही, तो भाग वेगळा. आम्ही पण तुमच्यासारखेच रिटायर झाल्यानंतर एका ठिकाणी नाही, आम्ही तुमच्यासारखे भेटत नाही. आता जे मोजके भेटतात तेच भेटतात. म्हणजे त्या निमित्ताने निदान तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने निदान आमच्या पण गाठी भेटी होतात, हे महत्वाचं आहे. तर आपण सर्वांनी, तुम्ही आलात, आनंदाचा दिवस घालवलात, आम्हालाही बोलवलं, आमचा आदरातिथ्य केला, त्यामुळे सर्वांचे आभार मानतो आणि तुम्हा सर्वांना पुढील जीवनासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं जीवन आरोग्यमय, सुखी आणि समाधानाचं जावं सर्वांचं, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कारण आता लांबवत नाही भाषण, आता तुमच्या पोटातही कावळे ओरडायला लागले असतील, त्यामुळं मी माझे भाषण आटोपते घेतो. धन्यवाद. जय.